नव्या पिढीतल्या मुलींची एक गोष्ट मला फार आवडते, म्हणजे आपण बरोबर वागतोय ना, त्याचा कुणाला त्रास होत नाही आहे ना, मग कुणाला काय वाटतंय याचा फारसा फरक पाडून घ्यायचा नाही. आपलं आयुष्य आनंदात जगायचं. ही गोष्ट आमच्या पिढीने पूर्वीच शिकायला पाहिजे होती, पण आम्हाला मोठं करतानाच आमच्यावर संस्कार असे करत गेले की काही झालं तरी लोकांनी आपल्याला चांगलं म्हटलं पाहिजे म्हणून तुम्ही सतत काम करत राहायचं. जी मुलगी सासरी जाऊन काम करते तिचं नेहमी कौतुक होतं, तिची कदर होते, तिला सगळे चांगली सून म्हणतात. आणि आम्ही त्या भ्रमात अनेक वर्ष राबत राहिलो. घर, बाहेरची कामं या सगळ्या रगाड्यात अक्षरशः रात्रंदिवस कष्ट केले, सगळ्यांनी खुश व्हावं म्हणून, सगळ्यांनी आनंदी राहावं म्हणून. पण पन्नाशी झाल्यावर लक्षात आलं, आपण केलेल्या सगळ्या कामाचं काही फारसं कुणाला कौतुक नाही आहे. कौतुक नाही, जाणीव नाही, कदरही नाही. मग आपण काय एवढे राबत होतो आणि कशाला एवढे काबाड कष्ट केले? म्हणजे आपल्यावर केले गेलेले संस्कार चुकीचे होते का? या संभ्रमात आता आम्ही पुढे पुढचं आयुष्य जगायला लागलोय. पण हे जगत असताना या मुली मात्र खरंच हुशार आहेत हे पटलंय. जोपर्यंत आपल्या वागण्याचा कुणाला त्रास होत नाहीये आणि दुसऱ्यासाठी करण्याच्या कामाचा आपल्याला त्रास होत असेल तर ते करायचं नाही. स्वतःचा विचार, स्वतःच्या शरीराचा, मनाचा विचार आधी करायचा. तुमचं काही आदर्श सून म्हणून कुणी पुतळा बांधणार नाही. मग निदान स्वतःचा तरी आनंद जपा. बघा आता उशिरा आलेलं हे शहाणपण आहे, पण यापुढे तरी थोडंफार असं जगता आलं तर प्रयत्न करूया.